गोवा मराठी अकादमीनं गेल्या वर्षी जुने आणि नवे लेखक असं म्हणून नव्वद लेखकांची नव्वद पुस्तकं प्रकाशित केली. अशी दरवर्षी साधारणतः साठ पुस्तकं दरवर्षी प्रकाशित होत असतात. तेव्हा एका बाजूला प्रेरणा देणं, पुस्तकं निर्माण करणं, पण दुसऱ्या बाजूला समाजाला दृष्टी, विचार आणि दिशा देणारे काही ग्रंथ प्रकाशित व्हावेत असं म्हणून अकादमी स्वतः काही पुस्तकं काही विषयावर तयार करून ती प्रकाशित करते. त्याच्यातील एक महत्त्वाचा ग्रंथ बक्षीबहाद्दर जिवबादादा केरकर यांच्या चरित्राचे दोन खंड. पहिला खंड आज प्रकाशित होतो आहे, त्यांचं चरित्र आणि त्यांचं त्यांच्याविषयीची पत्र, त्यांचे पोवाडे, त्यांच्याविषयीची अधिक माहिती परेश प्रभू यांनी अतिशय श्रम घेऊन हा ग्रंथ तयार केलेला आहे. माझ्या दृष्टीनं आजच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला महत्त्व काय आहे, तर इतिहासाच्या दृष्टीनं जे महत्त्व आहे त्या पुस्तकामध्ये आले लेखक याविषयी परेश तुमच्याशी बोलेलच. माझ्या दृष्टीनं आज जे समोर तरुण बसलेले आहेत आणि इतिहासाचे आणि भाषेचे शिक्षक आणि विद्यार्थी जे आहेत त्यांच्या दृष्टीनं आजचा हा ग्रंथ प्रकाशनाचा सोहळा मला खूप महत्त्वाचा वाटतो. विनोबांनी असं म्हटलंय की ज्या समाजाकडे चांगलं पुस्तक नाही त्या समाजाला मस्तक नाही, असं विनोबांनी म्हटलं. हे ग्रंथ हा ग्रंथ अशा प्रकारचा आहे की मस्तकामध्ये आणि मनामध्ये नवी ऊर्जा निर्माण करणारा, नवे विचार देणारा असा आहे. आणि विशेषतः तरुणांसाठी मला असं वाटतं की जुन्या काळापेक्षा आज ही तवी तरुण जी मंडळी आहे त्यांच्याकडे प्रचंड अशा प्रकारची ऊर्जा आहे, परंतु दिशा आणि विचार देणारी कोणीतरी पाठबळ, शक्ती पाठीमागे पाहिजे आणि त्यासाठी आजचा ग्रंथ मला महत्त्वाचा वाटतो. त्या ग्रंथाबद्दल मी काही बोलणार नाही, परेश त्या संबंधी बोलेल. परंतु गोव्यात केरीसारख्या पेडणे तालुक्यातील एक दहा बारा वर्षाचा मुलगा त्या काळामध्ये कोल्हापूरला जातो, पुण्याला जातो, सैनिकी शिक्षण स्वतःच्या श्रमानं हस्तगत करतो, पारंगत होतो आणि पुढे उत्तर हिंदुस्थानामध्ये ग्वाल्हेर आणि पासून सगळा वरचा जो भाग आहे तिथं एक नवा इतिहास निर्माण करतो. महादजी शिंदेंच्या कार्यकाळात सरसेनापती पद ज्या व्यक्तीनं मिळवलं आणि ज्याला आपण म्हणू की मला हे का महत्त्वाचं वाटतं की तुम्ही स्वातंत्र्योत्तर गोमंतकामध्ये विद्यापीठामध्ये आणि शाळेमध्ये शिकवला जाणारा इतिहास वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं जग असेल, भारतही असेल, गोमंतक किती आहे त्याच्यामध्ये? सध्या मला असं वाटतं की तरुणामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा जागवणं आणि त्यांना योग्य दिशा दाखवणं, त्याच्यासाठी त्यांच्यासमोर आपल्या गोमंतकामध्ये अशा प्रकारचे काही सुपुत्र जन्माला आलेले आहेत का? तर मला असं वाटतं की आत्ता गणेश चतुर्थी येणार आहे आणि गणेश चतुर्थीला दोन विधी फार महत्त्वाचे असतात. एक मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि नंतर विसर्जन. तर अलीकडे आपण प्राणप्रतिष्ठापना विसरत चाललेलो आहोत आणि सगळं लक्ष विसर्जनाकडे, म्हणजे ते विसर्जनाला जो काय गोंधळ आणि सगळं जे काय होतं आणि त्यामुळे समाजामध्ये विचारांचं आणि दृष्टीचंही विसर्जन होतं आहे. तर या मुलांसमोर त्यांच्या अंतरंगामध्ये गोमंत माते नावाची जी देवता आहे तिच्यामध्ये शक्तीची आणि ऊर्जेची प्राणप्रतिष्ठापना निर्माण करण्यासाठी हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे असं मला वाटतं. की मुलांना जर विचारलं की तुम्हाला आपल्या इतिहासाबद्दल आपण अभिमान बाळगावा असं काय आहे, तर सगळा इतिहास वाचता वाचता छत्रपती शिवाजी महाराजांचं राणा प्रतापाचं नाव येतं आणि आपण येतो मराठ्यांच्या पानिपतामध्ये घेतलेला पराभव आणि ती सगळी पानं मुलांना शिकवत राहतो. तर मुलांना असं वाटतं की शिवाजी महाराजांतर काही घडलंच नाही आणि तिकडे सोडा, गोमंतकामध्ये काय घडलं? गोमंतकामध्ये बक्षीबहाद्दर जिवबादादा केरकरांसारखा तरुण मुलगा अशा प्रकारे बाहेर जातो. म्हणजे हे हा एक ग्रंथ त्याचं ऐतिहासिक महत्त्व सोडून सोडा, वर्तमान काळामध्ये आपले तरुण जे आहेत आणि ज्यांना भविष्य निर्माण करायचं आहे त्याच्यामध्ये जिवबादादा केरकरांच्या व्यक्तिमत्वाकडे बघून या मुलांना पुढे जाता येईल अशा प्रकारचे अनेक मंत्र आणि सूत्र या पुस्तकामध्ये सापडू शकतील. एक पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तिथंच राहायचं आणि तिथंच गोव्यातच राहून मोठं व्हायचं आणि नोकरी करायचं आणि आयुष्य असं घालवायचं. मला बाहेर गेलं पाहिजे, जग दिसलं पाहिजे. याच्यासाठी जिवबादादा केरकरांचं चरित्र आपण वाचावं आणि बाहेर गेल्यानंतर माझ्या भूमीशी माझं मन आणि माझं हृदय जोडलेलं असलं पाहिजे. काल मी केरकर कुटुंबियांच्या वंशजांना निमंत्रण देण्यासाठी मुद्दाम गेलो होतो. तिथं मला एक महत्त्वाची बातमी सांगितली की वरती उंद उत्तर हिंदुस्थानात गेल्यानंतर इथं तेरेखोलच्या नदीचं पाणी जे केरे गावामध्ये येत होतं, तर ह्या माणसाला हे कळल्यानंतर तो तिकडनं बंदोबस्त करतो की बंधारा भरण्यासाठी. त्या काळामध्ये त्या काळामध्ये आपल्या समाजाशी, आपल्या समाजाचे असणारे प्रश्न, त्याच्यासाठी तुम्ही जगभर पंख सगळे उडून झेप घ्या, परंतु लक्ष माझ्या समाजाकडे, मा माझ्या माणसांकडे असलं पाहिजे. हे जिवबादादा केरकर या ग्रंथाचं मला एक महत्त्वाचं वाटतं. आणि पानिपतच्या युद्धानंतर छत्रपती शिवाजी महाराजा एवढाच पराक्रम गाजवणारा आणि संपूर्ण वरचा उत्तर भारत पादाक्रांत करून तिथं आपली सत्ता प्रस्थापित करणारा अशा प्रकारचा महादजी शिंदे यांचे सरसेनापती जिवबादादा केरकर आणि इकडचे लखबादादा लाड आणि त्यांच्याबरोबर जिवबादादा केरकरांच्या कुटुंबियापैकी आणखी काही जण ज्यांचा दुर्दैवी अंत झाला, तर तो सगळा इतिहास या याच्यामध्ये आला. आणि परेश प्रभू यांनी आपल्या जवळजवळ शंभरहून अधिक पानांच्या संपादकीयामध्ये या सगळ्या ग्रंथाचं सार लिहिलेलं आहे. तर मी आज या ठिकाणी आम्ही जो ग्रंथ प्रकाशन करतो तो केवळ उत्सवी नव्हे, पुस्तकाचा उत्सव नव्हे. माझी विनंती आहे इथल्या इतिहासाच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना, विशेषतः शिक्षकांना आणि तरुणांना, की हे पुस्तक आपल्या लायब्ररीमध्ये आलं पाहिजे, हे पुस्तक माझ्या हातामध्ये आलं पाहिजे. आणि इतिहासाच्या शिक्षकांना माझी विनंती आहे, आमच्या काळामध्ये आम्ही जो पराक्रमाचा इतिहास शिकलो तो तिसरी चौथीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज औ औरंगजेबाच्या पोटामध्ये वाघनखं घालून कोथळा बाहेर काढतो आहोत, तिथून मराठ्यांचा आणि आपला इतिहास आमच्या मनामध्ये लिहिला गेला. आज अशा प्रकारचा छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांपर्यंत पोहोचला असा इतिहास नाही. जिवबादादा केरकर केवळ क्रीडा खात्यामध्ये त्यांच्या नावानं आपण पुरस्कार दिला जातो, परंतु या माणसाचं चरित्र काय मोठं होतं, काय पराक्रम त्यांनी केलेला होता, सामाजिक बांधिलकी काय होती, आत्ता आपली जबाबदारी आहे. म्हणून आज इतिहासाच्या सगळ्या शिक्षकांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे की त्यांनी या पुस्तकाचे मध्यंतरी गोरा ढवळीकरांना विनंती करून आज या ठिकाणी नितीनजी बोरकर आणि त्यांची सगळी मंडळी ज्यांनी जन्मशताब्दी लक्ष्मीदास बोरकरांचे करतायत त्या निमित्तानं खंड तपासलेले आहेत. मला खूप बरं वाटतं की स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये ज्यांनी बलिदान दिलं आपलं, आणि बोरकरांनी म्हटलेलं आहे की यज्ञी जानी देऊन निजशिर घडिले मानवतेचे मंदिर, परिजयांच्या दहन भूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे करमाझे जुळती. आपल्याला इतिहासच माहीत नाही आपला. स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोहियानंतर त्यांनी काय काय काम केलं, मगाशी मी आणि परेश ते माहिती देत होतो काय आहे, हे तरुण पिढींना कळलं पाहिजे आणि तो इतिहास शालेय अभ्यासक्रमामध्ये गेला पाहिजे. जिवबादादा केरकरांचं चरित्र आणि चारित्र्य हे त्या त्या स्तरावर, आता नवीन शिक्षण पद्धती येते आहे, त्या त्या स्तरावर त्या त्या रूपानं गेलं पाहिजे, गोष्टी रूपानं. गोरा ढवळीकरांना पाच स्वातंत्र्य सैनिकांचे छोटी छोटी पुस्तकं, जे हायस्कूलमधली पुस्तकांना ते स्वातंत्र्यासाठी, म्हणजे आपण ते उपभोगतो आहोत आणि आपण भोगामध्ये रमलेलो आहोत, या माणसाने आपलं सगळं आयुष्य एखाद्या यज्ञामध्ये जळून घ्यावं तशा प्रकारे जळलेलं आहे. तर आज आपल्याला थोडे चटके बसले पाहिजेत, त्याच्यासाठी काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे. म्हणून मराठी अकादमी काय करते आहे, नुसती साहित्याची पुस्तकं नाही. आम्ही दोन महत्त्वाची गोष्ट केली. नवा गोवा जर घडवायचा असेल तर पहिल्यांदा गोव्याच्या स्वातंत्र्याचा लढा पहिली ठिणगी केव्हा पडली? मला फार वाईट वाटतं, आपल्या गोमंतकातील एक विद्वान अशा प्रकारचे ग्रस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा गोमंतकाशी काय संबंध आहेत अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित करतात आणि आपण ते सगळे ऐकून घेतो. सोळाशे सदुसष्ट झाली या कोलवाळच्या नदीच्या पलीकडे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागले त्याला. बारदेशमध्ये इन्क्विजिशनमध्ये गुंतलेल्या सगळ्यांना त्यांनी जो धडा शिकवला आणि तिथून डिचोलीला जाऊन नार्वेच्या मंदिराचा जो त्यांनी पुनर्निर्माण सगळं केलं, हा इतिहास गोव्याच्या स्वातंत्र्य युद्धाचा पहिला प्रारंभ बिंदू आहे. हे इतिहासामध्ये कधी आपण सांगणार नाही. म्हणून अकादमीने काय केलं, अकादमीनं सचिन मदगेंना सांगून एक छोटा ज्याला पुस्तिका आपण ज्याला म्हणू की छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि गोमंतकाचा काय संबंध आहे. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज आले नसते तर पोर्तुगीजांच्या सीमा पुढे सिंधुदुर्ग ओलांडून पुढे किती गेल्या असतात, हा इतिहास आहे. तेव्हा ते आम्ही केलं. छत्रपती दुसरी एक गोष्ट अशी केली की छत्रपती शिव आपल्याकडे साहित्य संमेलनं खूप होतात. माझ्यावर अनेक जण टीका करतात, तुमची अकादमी साहित्य संमेलनं वगैरे फार करत नाही. तर ते उत्सव करायलाच पाहिजेत, ते महत्त्वाचे आहेत. पण त्याच्याबरोबर आम्ही पहिल्यांदा मला वाटतं गोवा महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाचं शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र्याचं दोन दिवसाचं संमेलन केलं आणि गोव्यामध्ये आणि महाराष्ट्रात ते आलं. एका बाजूला वीरपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, दुसऱ्या बाजूला जिवबादादा केरकर, तिसऱ्या बाजूला सगळे स्वातंत्र्य सैनिक आणि चौथ्या बाजूला आज ज्या मंदिरामध्ये विद्या महाविद्यालयामध्ये आपण आहोत ज्यांचं नाव दिलेलं गेलं आहे सोयरोबानाथ आंबिये, जे पेडणे तालुक्यातील आणि ज्यांनी संतत्वाचा एक यज्ञ या याच्यामध्ये पोटवला. त्यामुळे आज आपल्या गोव्याला सुंदर माझा गोवा, चैतन्याचा मांगल्याचा इथेच माझा ठेवा, भाषणं करून काही होणार नाही, तुम्हाला काही अभ्यास करावा लागेल या तरुणांना. म्हणून संत साहित्य संमेलनं मराठी अकादमीनं घेतली. या मुलांनी संशोधन करायला पाहिजे म्हणून दोन वर्षापूर्वी त्यांना त्यांचं नवीन टेक्नॉलॉजी, तुम्ही एखादी क्लिप तयार करा, गोमंतकातील मला अभिमान वाटेल अशा प्रकारची साहित्यातली, इतिहासातली, संशोधनातली कुठली, या मुलांना संशोधन करायला लावलं आणि अप्रतिम अशा प्रकारचे व्हिडिओज या महाविद्यालयीन तरुणांनी तयार करून घेतले. इथले शिक्षक असतील, आपल्या गोव्यामध्ये तुम्ही मराठी साहित्य पढून बघा, मराठी साहित्यामध्ये मधल्या काळामध्ये कादंबरी हरवलेली होती. आत्ता गेल्या दोन तीन वर्षामध्ये गोमंतकीय कादंबरी महाराष्ट्रामध्ये अनेक पारितोषिकं मिळवताना दिसत आहेत. याचे याचे अनेक जे कारण आहेत त्याच्यातलं कादंबरीची कार्यशाळा गोवा मराठी अकादमीने घेतली, राजन गवससारखे कादंबरीकार आले आणि एक नवी ऊर्जा. मला हे का सांगावं असं वाटतं, कारण अनेकदा काही वर्तमानपत्रामध्ये कुजबूज वजबूज वगैरे काही होत असते आणि मराठी अकादमी काय करते आहे, तेव्हा मराठी अकादमी एवढासा कार्यक्रम करायचा आणि त्याच्या एवढ्या जाहिराती आणि फोटो छापायचा हे न करता मुळातून आपला गोवा जर असा व्हायचा असेल तर मुळात पाणी कुठं शिक्षणामध्ये घातलं पाहिजे आणि ते शिक्षण मुलांसाठी त्यांना संशोधनाकडे नेलं पाहिजे, त्यांचा अभिमान जागा करणारा अशा प्रकारचं हे झालं पाहिजे. व्याकरणाची कार्यशाळा आरती घारे राजहंसात त्यांना बोलावून आम्ही इकडे हरमलला घेतली. त्यांनी आर्टिकल लिहिलं की आम्ही आतापर्यंत इतक्या व्याकरण कार्यशाळेला, परंतु व्याकरणाची कार्यशाळा ही अंतःकरणामध्ये आनंद निर्माण करणारी असू शकते हे गोवा मराठा अकादमीनं आम्हाला पहिल्यांदा दाखवलं. याच्यावर त्यांनी अग्रलेख लिहिला.
हे सगळं अकादमी जे करताय ते आपल्याला माहिती असावं म्हणून की आपल्याला नुसतं उत्सव करायचे नाही, नुसती संमेलनं करायची नाही, नुसत्या जेवणावळी वगैरे करायच्या नाही, तर अशा प्रकारे झाडाला वरती पाणी घालून काही होणार नाही, मुळात पाणी घातलं पाहिजे. तशा प्रकारचं काम करते आहे. मला कल्पना आहे की हा माझ्या भाषणाचा कार्यक्रम नव्हे, मी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. तेव्हा इथे असणारे इतिहासाचे शिक्षक, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, त्यांनी अकादमीला अशा प्रकारचे नवे ग्रंथ निर्माण करण्यासाठी या सगळ्या याच्यामध्ये मला दोन मंत्र आणि सूत्र सापडले की जी आपण पकडली पाहिजेत. एक, एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये दिलेला पहिला मंत्र आणि सूत्र आहे इंडिया सेंट्रिक एज्युकेशन, भारत केंद्री शिक्षण. भारत केंद्री शिक्षण म्हणजे काय? भारताचा इतिहास, भारताचा समाज आणि भारताच्या भाषा. त्यामुळे आत्ता यावेळी जे सुरू होईल ते इथल्या काही राष्ट्रवादी विचारांच्या मंडळीमुळं आपल्या भारतीय भाषामधून पूर्वप्राथमिक शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण सुरू होईल अशा प्रकारचं हे तयार झालेलं आहे. त्यांना याच वयामध्ये नुसतं बडबड गीतं आणि नुसते खेळ नव्हे, तर अशा प्रकारच्या विविध माध्यमातून आनंददायक पद्धतीतून त्यांची ऊर्जा जागा करता येईल अशा प्रकारच्या कार्यशाळा आम्ही घेतो आहोत. आणि इंडिया सेंट्रिक एज्युकेशनचा एक ज्याला आपण म्हणू भाग हा आजचा ग्रंथ सोहळा आहे की ज्या ठिकाणी आपल्या गोमंतकातील पराक्रमी पुरुषाची लिहिलेली पराक्रमाची सोनेरी पानं या मुलांच्या हातात या ग्रंथप्रकाशाच्या निमित्तानं जर गेली तर त्यांना आमचा इतिहास म्हणजे पोर्तुगीजांनी आमच्यावर जे काही अत्याचार केले त्याचा इतिहास, आमचा इतिहास मराठ्यांचा म्हणजे पानिपतमध्ये किती हजार आणि किती लाखो लोक मेले त्यांचा इतिहास, आमचा इतिहास म्हणजे इंग्रजांनी, ठीक आहे हा सगळा इतिहास आहे, पण इतिहास निर्माण करायचा असेल तर याच्याबरोबर काय तुमच्या पूर्वजांनी पराक्रम केला तो या ग्रंथामध्ये दिलेला आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की माननीय राजेंद्र आर्लेकर सरांसारखे निर्भयपणे कसल्याही प्रकारची टीका जरी होणार असेल तरी कुठल्याही, मी त्यांना अनेक अनुभव याच्यामध्ये बघितलेला आहे की कितीही विचारांची मंडळी येऊ देत, आपला जो आतमधला जो उद्गार आहे राष्ट्रवादी विचाराचा त्याच्याशी कधीही तडजोड न करता तसं लिहिणारा, तसं बोलणारा आणि तसं जगणारा अशा प्रकारची एक योग्य व्यक्ती आजच्या या ग्रंथ प्रकाशनाच्या सोहळ्याला लाभलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो.
जिवबादादांचं चरित्र लिहिण्यापूर्वी नरहर व्यंकाजी राजाध्यक्षांनी त्यांच्यावरच्या पोवाड्यांचं एक पुस्तक बेळगावला प्रसिद्ध केलेलं होतं, त्याच्यातले काही पोवाडे आम्ही मिळवलेले आहेत. असं करून एक मूलगामी असं संशोधन करून, अभ्यास करून प्रामाणिकपणे हे पुस्तक दोन खंडामध्ये, पहिला खंड चारशे अठ्ठावीस पानांचा आहे, दुसरा खंडही जवळजवळ पृष्ठसंख्या चारशे पाचशेच्या घरामध्ये जाईल असा अंदाज आहे. अशा प्रकारचं हे, अ, चरित्र आम्ही प्रसिद्ध केलेलं आहे. पहिल्या खंडामध्ये मूळ चरित्र आहे, दुसऱ्या खंडामध्ये पत्र, कैफियती, पोवाडे असं पूरक मजकूर आहे. माझं संपादकीय जवळजवळ सत्तर पानांचं या पहिल्या खंडाचं आहे, त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. मी काही इतिहास हा माझा काही विषय नाही, इतिहासकार नाही, परंतु प्रामाणिकपणाने हे पुस्तक अभ्यास करून अभ्यासपूर्वक आपल्यापुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी निश्चितपणे मेहनत घेतलेली आहे. रियासतीचे आठ खंड आहेत मराठ्यांच्या इतिहासाच्या, होळकरांच्या इतिहासाचे नऊ खंड आहेत, वासुदेव शास्त्री खऱ्यांचे इतिहासाचे चौदा खंड आहेत आणि जवळजवळ पन्नास मूलभूत असे मूल मूळ ग्रंथ अभ्यासून हे संपादकीय त्याच्यामध्ये या सगळ्या व्यक्तिमत्वांना, विभूतींना न्याय देण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. संपादन करण्यामध्ये अनेक अनेक गोष्टींचं व्यवधान बाळगावं लागतं. काळ बदललेला आहे, त्यामुळे बदललेल्या काळाप्रमाणे काही मजकूर गाळावा लागतो, काही पूरक मजकुराची जोड द्यावी लागते, काही नव्या टिपा, नवे संदर्भ द्यावे लागतात. हा सगळा खटाटोप कशासाठी केलेला आहे? हा थँकलेस जॉब आहे. याच्यामध्ये काही वैयक्तिक आमचा, माझा किंवा मराठी अकादमीचा काही स्वार्थ नाही. मराठी अकादमीकडून एक पैशाचं मानधन मी या पुस्तकांसाठी घेतलेलं नाही, परंतु हा इतिहास नव्या पिढीपर्यंत यावा, तुमच्यामध्ये तुमच्यापर्यंत हा सगळा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि जे विकसित भारताचं, बलशाली भारताचं जे स्वप्न आपण सगळे बघतो आहोत, तर त्याच्यामध्ये योगदान देण्याची प्रेरणा आपल्या सगळ्यांना या पुस्तकापासून मिळावी या अपेक्षेनं हे चरित्र आपल्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहोत. बाहेर त्याच्या प्रती उपलब्ध आहेत विक्रीसाठी. सहाशे रुपये किंमत आहे, पाचशेच्या सवलतीच्या मूल्यामध्ये मला वाटतं आपण ते आज विक्री करणार आहोत. हे इतिहास आपण घरी घेऊन जावा, वाचावा आणि त्याच्यापासून प्रेरणा घेऊन नवा इतिहास घडवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तो म्हणजे आता बिहारमध्ये हा प्रयत्न सुरू केला, याआधी हिमाचलमध्ये केला होता. आओ पुस्तक पढे. शाळेत जातो, आठवी किंवा नववीच्या वर्गात बसतो, पूर्ण सगळ्या शाळेच्या समोर नाही बोलत, त्या वर्गात बसतो, तिथे जातो, त्यांच्यासमोर तो जो एक चाळीस पस्तीस मिनिटाचा जो तास असतो, पिरियड असतो, त्यावेळी शिक्षकाच्या ऐवजी मी बसतो. जाताना काही पुस्तकं घेऊन जातो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला एक पुस्तक देतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही पुस्तकं वाचता का? मुलं सांगतात मला, पहिल्यांदा तर मला खूप आनंद वाटला. सगळ्यांनी म्हटलं हो हो आम्ही वाचतो पुस्तक, हात वर केला त्याने. मी म्हटलं कौनसी पुस्तक पढ़ते हो बताइए. तर एक मुलगा उठून उभा राहिला, तो म्हणाला सर मी फिजिक्सचं पुस्तक वाचतो. दुसरा म्हणाला मी जॉग्राफीचं वाचतो. मुलांना टेक्स्ट बुक शिवाय बाकीची पुस्तकं असतात आणि ती वाचायची असतात हे आज माहीतच नाहीये.
माझा अनुभव मी सांगतो. मी इथे ज्यावेळी सभापती होतो त्या सभापती असताना आमची विधानसभेची खूप छान असे छान असे आपली लायब्ररी आहे, आपलं वाचनालय आहे, अनेक पुस्तकं आहेत, इतिहासातले संदर्भ आहेत. मी तिथे सभापती असताना चुकून सुद्धा एकही आमदार त्या दालनात आला नाही, त्या टेबलवर आला नाही, पुस्तकांसमोर बसला नाही, चुकून सुद्धा. मी दोन तीन वेळा विधानसभेत सांगितलं हे बघण्यासारखी आहेत, आम्ही त्याला खूप एडिशन्स केले आहे, डिजिटायझेशन केलेलं आहे, कॉम्प्युटर्स ठेवलेले आहेत, तिथे तरी जाऊन बसा. फक्त कधीतरी मध्ये विष्णू वाघ यायचे, विष्णू वाघ आणि मी आम्ही तिथेच बसून गप्पा मारायचो. अन्य कुणालाही वाटलं नाही की त्या लायब्ररीत जावं, वाचनालयात. आम्ही ती सगळ्यांसाठी मोकळी केली, तरीही कुणी आलं नाही. आपल्या सेंट्रल लायब्ररीची काय अवस्था आहे मला माहिती नाही, परंतु तिथे हीच खंत आहे. मागच्या वेळी आलो होतो त्यावेळी मी त्यांना भेटलो, त्यामुळे येतात माणसं, बस थोडेसे काही संदर्भासाठी ज्यांची केसं पिकलेली आहेत अशी माणसं येतात, बघतात आणि जातात. पण तिथे बसून वाचन करणं हा स्वभावच नाही आहे आता. म्हणून पुस्तकं प्रकाशित करणं हे आवश्यक जसं आहे तसं पुस्तक वाचणंही गरजेचं आहे, तरच तो इतिहास पुढे जाईल. कारण पुस्तक लिहिणं परेश हे निश्चितपणे स्वांत सुखायचं काम नाही आहे. मला आनंद झाला पुस्तक लिहिणे आणि मी ठेवलं बाजूला. पुस्तक हे ज्यावेळी दुसरं कोणी त्याच्या हातात असतं आणि वाचतो त्यावेळीच लेखकाला, प्रकाशनाला आनंद प्राप्त असतो. नाहीतर ते पुस्तक बाजूला ठेवणं याच्यात काही अर्थ नसतो, कारण याच्यातनं आपली पिढी घडत असते. याच्यातनं आज जिथे इथे एक उल्लेख झाला विकसित भारताचा, तो कसा काय होऊ शकतो? विकसित भारत हे काय असतं? प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळी आपण स्वातंत्र्याची शंभर वर्ष पूर्ण करणार आहोत आणि त्या स्वातंत्र्याच्या वेळी आपण जगाला सगळ्यांना सांगू की आम्ही आज विकसनशील नाही, विकसित भारत आहोत, developed India, not a developing country, हे त्यावेळी आम्ही सांगणार आहोत. तर आजपासून जवळजवळ बावीस तेवीस वर्षांनी आपली पिढी जी तयार होणार आहे, हे जे शिकणार आहेत तेच हा विकसित भारत करणार आहेत.
त्यांच्या समोर अशी शौर्याची गाथा, पराक्रमाची गाथा ही समोर त्यांच्या आली पाहिजे, त्यांच्या हातात असली पाहिजे. त्यावेळी हे पुढे कधीतरी जाऊ शकेल. त्यावेळी जिवबादादा केरकरांचं ते त्यांना बक्षीबहादर काय म्हणतात, का म्हणतात, गोव्यात त्यांच्या नावाने जो क्रीडा पुरस्कार दिला जातो तो कशासाठी दिला जातो, लखबादादांचं काय चरित्र, म्हणजे हे आपल्याकडचेच आहेत, पण अनेकांची अशी चरित्र सगळ्यांसमोर येण्याची गरज असते. त्यासाठी गोवा मराठी अकादमीचा हा प्रयत्न खूप छान आहे, स्तुत्य आहे. पण आपली येणारी पिढी जी आहे त्यांच्या हातात हा विषय गेला पाहिजे, त्यांच्या मनात हा विषय रुजला पाहिजे की हे वाचून आपल्याला काहीतरी प्रेरणा, त्यासाठी सांगितलं सगळ्यांनीच की प्रेरणा मिळवण्यासाठी हे आहे, हा इतिहास वाचून ठेवण्यासाठी नाही आहे. त्याच्यातनं काहीतरी आपण शिकता आलं पाहिजे, त्याच्यातनं प्रेरणा मिळवता आली पाहिजे आणि इतिहास घडवण्याचं सामर्थ्य मिळवता आलं पाहिजे.